Ramakrishna Hari. मी 24 आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर असे भव्य दिव्य मोठ्या प्रमाणात होत असतं. असे श्री आळंदी सेवाधामचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राहुलजी चव्हाण आहेत. त्याचबरोबर आपल्या खेड तालुक्याचे शिवसेना उपप्रमुख माननीय वाडेकर साहेब आपल्या बरोबर आहेत. तर याचा आज आपण शेवट केलेला, आपल्या मागे बघतोय पूर्ण स्टाफ आहे. यांनी आज रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, अनेक कृती केलेल्या आहेत.
जय महाराष्ट्र. आळंदी सेवाधामचे ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आणि आमच्या शिवसेनेचे शहर प्रमुख राहुल शेठ चव्हाण हे सालाबादप्रमाणे वेदश्री तपोवन संस्थेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या आशीर्वादानं वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राच्या तमाम बहिणींचे भाऊ, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे यांच्या संकल्पनेतून समाजसेवेच्या माध्यमातून या ठिकाणी अलंकापुरीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. खरं पाहिलं तर संपूर्ण रामजन्म कोषाध्यक्ष गोविंदगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं या संपूर्ण परिसराचा या ठिकाणी विकास आपण झालेला पाहत आहोत आणि त्याच माध्यमातून त्यांनी हे संपूर्ण वेदश्री तपोभूमी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. राहुल शेठ चव्हाण हे गेली अनेक वर्ष आपण पाहतो की एकादशी असेल, माऊलींची पालखी सोहळा असेल, या सगळ्या ठिकाणी अनेक वारकऱ्यांना स्वतःच्या कुठल्याही प्रकारचा शासकीय निधी न घेता स्वतःच्या खिशातून सदैव समाजसेवा हेच आपले ब्रीद वाक्य ठरवून त्यांच्या सौभाग्यवती सुनीताताई चव्हाण असतील किंवा त्यांच्या कुटुंबातील सर्व घटक असतील, आमचे शिवसेनेचे शहरातील सर्व पदाधिकारी असतील, हे सातत्यानं या ठिकाणी
कारण तुम्हाला आभार मानण्याचा चान्स दिलेलाच नाही, तुमच्या पदाधिकाऱ्यांनी ते केलेलं आहे, तर काय म्हणू?
आज श्री आळंदी धाम सेवा च्या वतीने आज आपण भव्य रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. देहू आणि आळंदी मध्यवर्ती वसलेलं वेदश्री तपोवन या तपोवनामध्ये आपण गेली 5 वर्षापासून ही सेवा नागरिकांसाठी देत असतो. आज उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. तरी पावसाचं वातावरण असल्या कारणाने सुद्धा लोकांनी येऊन आपलं आरोग्य तपासणी केलेली आहे. त्यात आपण नेत्र तपासणी सुद्धा केलेली आहे, मोफत चष्मे वाटप केलेले आहेत.
मी आलेल्या सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो.
मागच्या काळामध्ये अनेक शिवसैनिकांना आळंदी नगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीचं समाजसेवा करण्याची संधी शिवसेनेच्या माध्यमातून मिळाली. खरं तर राहुल शेठ चव्हाण गेली 5 वर्ष आणि अनेक वर्षानुवर्षाचे ज्या पद्धतीने या ठिकाणी या शहरामध्ये काम करतात, त्यांचे शहरातील सर्व युवा सेनेचे शहरप्रमुख आमचे ज्ञानेश्वर उर्फ माऊली घुंडरे आहेत, त्यांचे सर्व आमच्या आळंदीचे संपूर्ण पदाधिकारी आहेत. ह्या सर्वांच्या माध्यमातून राहुल शेठला सुद्धा आम्ही निश्चितपणे आगामी काळामध्ये नगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीची संधी देऊ आणि तशा पद्धतीची जबाबदारी अलंकापुरीतील सर्व समस्त जनतेने घ्यावी असे मी त्यांना आवाहन करतो.